अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या swamishakti या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, शुक्रवार. खरं तर शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. तसंच शुक्रवारचा दिवस हा आपल्या कुलदेवीची सेवा करण्यासाठी, आपल्या कुलदेवीचा कुलाचार करण्यासाठीही अत्यंत महत्त्वाचा आहे. मंगळवार आणि शुक्रवार हे दोनही दिवस कुलदेवीची उपासना करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. त्यात बघा, चैत्र महिना सुरू आहे आणि चैत्र नवरात्रीची स्थापना सुरू आहे. चैत्र महिन्यातील आज हा पहिला शुक्रवार आहे, अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात शुभ योग आहे. आजच्या या दिवशी मी तुम्हाला आपल्या कुलदेवीची एक साधी सोपी सेवा सांगणार आहे. आजच्या या शुक्रवारी तुम्हाला कुलदेवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. जर आजच्या दिवशी तुम्ही जर कुलदेवीला ही एक वस्तू अर्पण केली तर तुमच्या आयुष्यातील असंख्य समस्या मिटतील. तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्यावर कुठलं संकट आलेलं असेल त्या संकटातून तुमची मुक्तता होईल. कितीही कठीण असणारी एखादी तुमची इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होईल. तुमच्या आयुष्यामध्ये अखंड तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त होईल, ज्यामुळे तुमच्या घराची भरभराट होईल. बघा, आपल्या आयुष्यामध्ये कुलदेवीची आपल्यावरती कृपा असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही बाकी सगळ्या देवांचं पूजन करताय, सगळं काही करताय, मनापासून करताय, मनोभावे करताय, दिवस रात्र तुम्ही सेवा करताय, पण जर तुम्ही कुलदेवीला विसरत असाल ना तर कुठलीच सेवा तुमच्यासाठी सुफळ ठरत नाही. मी बऱ्याच वेळा तुम्हाला सांगत असते की तुम्ही ज्या सेवा करता त्या सेवांच्या अगोदर कुलदेवीचं स्मरण करा, कुलदेवीची सेवा करा आणि नंतर त्या सेवांची सुरुवात करा. बघा, जेव्हा आपले श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटमध्ये वास्तव्यास होते, म्हणजे महाराजांचे आत्मचरित्र किंवा ग्रंथ तुम्ही वाचले तर त्याच्यामध्येही तुम्ही स्पष्ट ऐकाल किंवा स्पष्ट तुम्ही त्याच्यामध्ये वाचाल की महाराजांकडे जोही भक्त सेवा मागण्यासाठी येत असेल किंवा जोही भक्त महाराजांकडे मदत मागण्यासाठी येत असेल, सगळ्यात अगोदर आपले जे महाराज आहेत ते त्याला कुलदेवीची सेवा, कुलदेवीची उपासना करायला सांगत आणि त्याच्यानंतर महाराज त्यांना ज्या काही सेवा असेल त्या सेवा देत असत. म्हणजे आपले श्री स्वामी समर्थ महाराज आहेत हे देखील आपल्या कुलदेवीला अत्यंत महत्त्व देत होते किंवा कुलदेवीची सेवा करण्याला विशेष महत्त्व देत होते. तर आपल्यालाही सगळ्यात अगोदर आपल्या कुलदेवीची उपासना करायची आहे आणि मग त्याच्यानंतर पुढच्या सेवा. जर तुमच्या आयुष्यातील समस्या मिटत नसेल, संकट टळत नसेल, सतत विघ्न येत असेल, देव धर्म सगळं काही करूनही जर तुमचं काही चांगलं होत नसेल तर लक्षात ठेवा, तुमच्याकडनं कुलदेवीची, कुलस्वामिनीची सेवा कुठेतरी कमी पडते. कुलदेवी ही आपल्या कुलाचं रक्षण करणारी असते, आपला कुलाचार जो आहे तो पुढे नेणारी असते आणि वेळोवेळी आपल्याकडनं तिची ओटी भरणं असेल, सेवा करणं असेल, ह्या गोष्टी व्हायला हव्यात. कारण ती जर आपल्यावरती आपल्या घरामध्ये प्रसन्न असेल ना तर आयुष्यात आपल्याला काही मागायची गरज पडत नाही आणि आयुष्यात कसलीही कमी पडत नाही. आजचा दिवस विशेष आहे कारण चैत्र महिन्यातील नवरात्री सुरू आहे आणि त्यातील आजचा शुक्रवार आहे.
बघा, हा जो उपाय तुम्हाला सांगणार आहे तो सायंकाळच्या वेळी लक्ष्मी प्राप्तीची जी वेळ म्हणतो या वेळात तुम्हाला करायचा आहे. म्हणजे साडेसहा ते साडेसात किंवा साडेआठच्या मध्ये आपल्याला ही सेवा किंवा हा उपाय करायचा आहे. तुमचं जे काही देवघर आहे त्या देवघराच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे. बाजूला दोन उदबत्त्या प्रज्वलित करायच्या आहेत. ठीक आहे. याच्यानंतर तुम्हाला एका छोट्याशा वाटीमध्ये एक वाटी घ्या, त्या वाटीमध्ये तुम्हाला सात अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्याच्यासोबत एक एक रुपयांची सात नाणी घ्यायची आहेत. सात लवंगा आणि सात नाणी घ्यायची. ठीक आहे. आता सगळ्यात अगोदर आपल्याला आपल्या देवघराच्या समोर बसायचे, दोन्ही हात जोडायचे, इच्छित मनोकामना जी काही असेल ती व्यक्त करायची आहे, तुमच्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे, गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि आपले जे इष्टदैवत म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज आहेत त्यांचंही स्मरण करायचं आहे. हे करून झालं, मन थोडंसं शांत करायचं आहे, मनात पूर्ण विश्वास आणायचा आहे. त्याच्यानंतर एक रुपयांचं जे नाणं आहे ते उजव्या हातावरती घ्यायचं आणि त्याच्यावरती एक लवंग घ्यायचं. उजव्या हातावरती एक रुपयाचं लवंग आणि त्याच्यावरती सॉरी एक रुपयाचं नाणं आणि त्याच्यावरती एक लवंग घ्यायचं. हाताची मूठ बंद करायची, इच्छित मनोकामना व्यक्त करायची आणि तुमच्या कुलदेवीचं स्मरण करायचं. कुलदेवी माहिती नसेल, कुलदेवीचा मंत्र येत नसेल तर जो नवारण मंत्र आहे ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचय या मंत्राचा मोजून एकवीस वेळा जप करायचा. किती? एकवीस वेळा. कुलदेवीचा मंत्र येत असेल, जी कुठली कुलदेवी असेल तुमची, तुळजाभवानी माता असेल, सप्तशृंगी असेल किंवा <clears throat> Amba माता असेल कोल्हापूरची, तर त्या कुलदेवीचं स्मरण करायचं एकवीस वेळा. आणि त्याच्यानंतर हा एक रुपयाचा नाणा आणि जे लवंग आहे ते तुमच्या देवघरामध्ये जिथे माता लक्ष्मीचा फोटो असेल, टाक असेल, म्हणजे कुलदेवीचा टाक जे काही असेल तिथे ठेवायचं. अजूनही ज्यांच्या घरामध्ये कुलदेवीचा फोटो नाहीये किंवा यंत्र नाहीये त्यांनी आवर्जून कळकळीने मी सांगेल की घेऊन या, कारण आपल्या कुलदेवीचा टाक आपल्या घरात असणं खूप आवश्यक आहे. आता ज्यांना सेवा करायची आहे पण कुलदेवीचा जर टाक नसेल, फोटो नसेल तर सुपारी ठेवा आणि त्या सुपारी सुपारीला कुलदेवीचं स्वरूप समजा तरीही चालेल. ठीक आहे. म्हणजे सुपारी असेल किंवा कुलदेवीची प्रतिमा असेल त्याच्यासमोर हा एक रुपयाचा नाणा आणि त्याच्यासोबत हा लवंग तुम्हाला ठेवायचा आहे. पुन्हा दुसरा एक दुसरा एक रुपयाचं नाणं घ्यायचं, लवंग घ्यायचं, मा इच्छित मनोकामना व्यक्त करायची, कुलदेवीचं स्मरण करायचं किंवा नवारण मंत्र एकवीस वेळा म्हणायचा आणि त्यानंतर पुन्हा हा एक रुपयाचा नाणं आणि लवंग जे आहे ते आपल्या देवघरातील कुलदेवीच्या समोर पुन्हा एकदा ते अर्पण करायचं. असं सातही नाणी सातही लवंगा एक एक करत कुलदेवीच्या समोर अर्पण करायचे आहेत. हे करून झालं की त्याच्यानंतर या सातही नाण्यांवरती थोडं थोडं हळदी कुंकू अर्पण करायचं, धूप दीप सगळं काही ओवाळून घ्यायचं, थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या. त्याच्यानंतर सात कपडे घ्यायचे, लाल रंगाचे व्यवस्थित असणारे सात अख्खे कपडे घ्यायचे. म्हणजे कपडे म्हणजे छोटे छोटे कपड्याचे तुकडे आणि त्या कपड्याच्या तुकड्यावरती प्रत्येकी एक एक रुपयाचं नाणं आणि त्याच्यावरती एक एक लवंग ठेवायचं. प्रत्येक नाण्याला आणि लवंगाला एक घट्ट गाठ मारायची. अशा सात पोटल्या तयार करायच्या. ठीक आहे. सात पोटल्या तयार केल्यानंतर घराच्या आतमध्ये तुम्हाला यातल्या चार पोटल्या ज्या आहेत त्या घराच्या आतमध्ये आतल्या ज्या चार दिशा असतील या चार दिशांना तुम्हाला लावायच्या आहेत. पाचवी जी पोटली आहे ती घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला, मुख्य जो दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजाला पाचवी पोटली लावायची आहे. सहावी पोटली जी आहे ती तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायची आहे आणि सातवी पोटली जी आहे ती तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवून द्यायची आहे. अशा सातही पोटल्या ज्या आहेत त्या तुम्हाला तुमच्या कंटिन्यू सोबत किंवा तुमच्या जवळ ठेवून द्यायच्या आहेत. जेव्हाही आता किती सॉरी जे किती दिवस ठेवायच्या तर जोपर्यंत तुम्ही आपलं जे मूळ कुलदेवीचं पाठ असेल तिथे तुम्ही जोपर्यंत जात नाही तोपर्यंत त्या सतत सोबतच ठेवून द्यायच्या. जेव्हाही महिन्यातील पौर्णिमा असेल या पौर्णिमेला सगळ्या पोटल्या एकत्र करायच्या, देवघरामध्ये ठेवायच्या, त्या चार्ज करायच्या म्हणजे अभिमंत्रित करायच्या, धूपदीप दाखवून पुन्हा त्या आपल्या घरामध्ये लावायच्या. जेव्हा <clears throat> तुम्ही मूळ पीठावरती म्हणजे तुळजापूरला किंवा कोल्हापूरला जेव्हा तुम्ही जाल त्यावेळेस या सगळ्या पोटल्या एकत्रित घ्यायच्या, तिथे जायच्या, एक रुपयाच्या नाण्यासकट आणि लवंगासकट ह्या सगळ्या पोटल्या ज्या आहेत त्या तिथे कुलदेवीच्या मंदिरामध्ये तिथे अर्पण करायच्या आणि घरी यायचं. आता उपायानंतर तुमची आर्थिक आवक जी आहे ती झपाट्याने वाढायला लागेल. तुमच्या घरामध्ये पैशांचा ओघ वाढायला लागेल, कारण लवंग ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारी गोष्ट आहे. जेव्हा तुम्ही शुक्रवारच्या दिवशी किंवा तुम्ही या नवरात्रीमध्ये लवंगाचा हा उपाय कराल, तुम्ही तुमच्या कुलदेवीला जागृत कराल, तेव्हा ती तुमच्या प्रती आणि तुमच्या घरात जागृत होईल. जेव्हा या पोटल्या तुम्ही अभिमंत्रित करून तुमच्या घरामध्ये लावून लावाल तेव्हा तुमच्या घरातील नकारात्मकता, अवलक्ष्मी जी काही वाईट शक्ती असेल ती घराच्या बाहेर निघून जाईल आणि घरामध्ये सकारात्मकता येईल. घरामध्ये चहू बाजूने पैशांचा ओघ येत राहील, कारण अखंड कुलदेवी जी आहे ती तुमच्या प्रती जागृत राहील. आणि जेव्हा कुलदेवी आपल्या घरामध्ये जागृत असते ना तेव्हा आपल्या आयुष्यातील इच्छित मनोकामना पूर्ण होते, जे काही हवं आहे ते सर्व काही मिळत जाते. अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे बघा. कुलदेवीचा कुलाचार करणारा हा विशेष महत्त्वाचा उपाय आहे. या उपायाने तुमची आर्थिक उन्नती होईल आणि सदैव तुमच्या घराचं संरक्षण होत राहील. तर आजचा व्हिडिओ, आजचा उपाय कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.